नमस्कार मंडळी, मी धोंडाप्पा नंदे. आपण पाहताय Gavgatha. आपलं स्वागत आहे. Akkalkot येथील एकशे पंचेचाळीस वर्ष जुने श्रीमंत श- शहाजीराजे भोसले वाचनालय बद्दल आपण आज बोलणार आहोत.
नाव दत्तात्रय रामचंद्र बाबर, ग्रंथपाल.
बर बर.
दोन हजार दोन साली मला ग्रंथमित्र पुरस्कार मिळाला आणि एकोणीसशे एकोणऐंशीपासून मी ग्रंथपाल म्हणून आज पंचेचाळीस वर्ष मला कामाला होतं
हां हां.
ह्या ह्याच ग्र ग्रंथालयामध्ये.
या ग्रंथालयात.
बरं
आणि माझी पहिली पगार त्यावेळी तीस रुपये होती, आता साडेतेरा हजार घेतो आहे.
बरं
हां, सदर वाचनालय तालुक्यात एकशे तेरा वाचनालयाला मार्गदर्शन करते आणि सोलापूर जिल्ह्यात पहिला नंबर आहे तालुक्याचा.
बर.
येथे चाळीस हजार पुस्तके आहेत, पंच्याहत्तर मासिके आहेत, बावीस वर्तमानपत्र आहेत, बाल विभाग, महिला विभाग, स्वतंत्र विभाग आहे
बर.
आणि सगळ्याचं मार्गदर्शन केंद्र हे वाचनालय आहे.
वाचनालय.
विचार बाकी
सर, आपण थोडंसं वाचनालयाबद्दल.
वाचनालयामध्ये दुर्मिळ ग्रंथ आहेत. जवळपास साडेतीनशे ते चारशे दुर्मिळ ग्रंथ आहेत आणि जागतिक पातळीवरचा शब्दकोश आपल्याकडे आहे, एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका.
बर बर
आणि तो जो आहे तो ग्रंथ त्याला सोनेरी कलरचा मुलामा लावलेला एक सेट आहे ते.
बर. क्या बात है.
तेही आपल्याकडं वरच्या बाजूला आहेत, दुर्मिळ पुस्तक आहेत.
बर.
संस्थानकालीन आपल्याला मिळालेले काही पोथी, जुने ग्रंथ आहेत.
पोथी,
त्यामध्ये धर्मसिंधू आहे, विवेक सिंधू आहे, मुकुंदराजांचे कवी मुकुंदराज कवी आहेत ना, पहिले आद्य कवी, त्यांनी त्यांचेही ग्रंथ आहेत आपल्याकडे.
हो हो. अधिक. बरोबर.
आणि बरेच बखरी आहेत. ऐतिहासिक ऐतिहासिक भांडार जो आहे ना, फार दुर्मिळ आणि जुने की ज्यांची बाइंडिंग आपल्या त्या याच्यामध्ये केलेली आहे, आपल्या चामडा
बकरी, हां, ऐकलेलं आहे. हां हां.
ताडपत्री
ता ता तांबड नाही नाही
तांब्रपत्र, ताम्रपट म्हणतो.
ताडपत्री
ते ताडपत्रा ताडपत्रामध्ये केलेले आहेत.
ताडपत्री. हां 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 हां. बरं बरं बरं.
चामडाचे असतात ना, चामडे चामडं त्याचे आहेत सगळे, त्या ह्याच्यातले आहेत.
हो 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 हो. क्या बात है.
तुम्हाला तेही ग्रंथ आम्ही तुम्ही जा
हो, हे मग तालुक्यातील अवर्गाचं ग्रंथालय आहे.
तालुक्यातलं अवर्गात ग्रंथालय आहे. आणि तालुक्यामध्ये आम्ही सगळ्या तालुक्यात म्हणजे ग्रंथालयांना मार्गदर्शन करणं किंवा बंद न होण्यासाठी प्रयत्न करणं.
बरं. एक महत्त्वाचं स्थान आहे. प्रयत्न करणारे. वा वा. म्हणजे गा जे तालुक्यात जे आता किती एकशे तेरा वाचनालय आहेत, त्या तुम्ही मार्गदर्शन करता सगळ्यांना, बंद होऊ नये म्हणून त्याला मार्गदर्शन करत असता.
एकशे तेरा वाचनालय सध्या चालू आहे. हो हो हो.
मग विविध उप उपक्रम तुम्ही दरवर्षी वर्षभर राबवता.
उपक्रम असतात की आमचे तालुका ग्रंथालयाकडनं असतात आणि शहाजी वाचनालयाकडनंही असतात.
बरं बरं बरं. हो, बरं. म्हणजे एक ऐतिहासिक हे म्हणजे हा वाचनालय स्थापना कोणी केलं थोडंसं?
हो. लक्ष्मीबाई राणीसाहेबांनी ह्याची स्थापना केलेली आहे.
बरं.
शहाजी महाराज अक्कलकोट संस्थानचे जे होते ना, त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई राणीसाहेब त्यांच्या त्यांनी ही स्थापना केलेली आहे.
हां हां. बरं बरं बरं.
ते इथं आपल्या आनंदबागेमध्ये त्यांची समाधी, सगळ्यात मोठी जी समाधी आहे ती शहाजी महाराजांची आहे.
आनंद बागेवर. बरं बरं म्हणजे त्या काळीसुद्धा राजांनासुद्धा वाचनाबद्दल किंवा आवड होती.
हो, आवड होती, आवड होती.
एक ऐतिहासिक त्याने इथं
आणि आपले पहिले मंत्रिमंडळातील महिला मंत्री म्हणून जे निर्मला राजे Akkalkot संस्थांचे जे होते त्यांनी आम्हाला एक हजार पुस्तक एक हजार पुस्तक इंग्रजीतले, इंग्रजी भाषेतले एक हजार पुस्तक त्यांचे स्वतःचे पुस्तक त्यांच्या सहीनिशी आम्हाला इथं दिलेले आहेत.
हां, म्हणजे आमदार होते ना ते? हो, हां, क्या बात आहे. किती मोठा ऐतिहासिक ठेवा आपल्याकडं आहे.
हो, आपल्याकडे आहे.
क्या बात आहे. मग आता सध्या म संस्थेचे अध्यक्ष?
सौ शैल शिल्पा जाधव जे आहेत ते आमच्या संस्थेचे अध्यक्ष आहेत ते सध्या.
बरं, सध्या खूप खूप धन्यवाद. बाकीचं पण तुम्ही मला माहिती द्या थोडंसं.
हो.
बघा, अतिशय ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली हा वाचनालय, अनेक पुरस्कार या वाचनालयाला मिळालेले आहेत आणि इथं जुने पुस्तकं आहेत, मानसन्मान हे अतिशय सुंदर अशा रॅकमध्ये ठेवलेले आहे. वाचकांसाठी सदैव खुले हा वाचनालय आहे. एकशे पंचेचाळीस वर्ष जुनं वाचनालय आपल्या Akkalkot तालुक्यात का सोलापूरच्या जिल्ह्यात पहिल्या पाचमध्ये हा अंकात हा वाचनालयाचा नोंद घेतलेली आहे. शासनाने अतिशय दुर्मिळ ग्रंथ पुस्तकं आपल्याला इथं वाचायला मिळतील. आणि आत्ताच ग्रंथ प्रदर्शनसुद्धा कालपासून सुरू आहे. Akkalkot तालुक्यातील वाचक मंडळी किंवा साहित्यिक मंडळी याचा लाभ घ्यावा. Akkalkot दर्शन म्हणजे आतापर्यंत संस्थांचे जे जितके राजे झाले त्यांचा हा छोटासा इथं चित्ररूपी. ह्याचं काय नाव म्हटलं तर
एकोणीसशे सत्तर साली आम्ही ही खरेदी केलेलं आहे.
एकोणीसशे सत्तर साली तुम्ही खरेदी केलेलं आहे.
एकोण एखाद्या
हो हो.
त्याचा शिक्का पण आहे आमच्या वाचनालयाचा इथं.
त्या काळाचं शिका, आता पण ते शिका.
हां, हो हो हो.
बरं बरं बरं, क्या बात आहे. अतिशय ह्याचं काय नाव म्हटलं सर?
एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका, ब्रिटिश.
ब्रिटानिका म्हणून. बरं. आणि ह्याच्याबद्दल थोडंसं हे.
हे दुर्मिळ ग्रंथ आहेत. हे हे निर्णय सिंधू आहे.
बरं. निशिंदो अनुकुमार.
आपल्या हिंदू धर्मामध्ये एखादं कुठलंही निर्णय धार्मिकतेला अडलेला असेल तर ह्या ग्रंथामध्ये ह्या ग्रंथाचा आधार घेऊन पुढचे कार्य केले जातात.
बरं. उल्लेख आहे त्याचा. आ आता बरं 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 बरं
त्याला हे निर्णय सिंधू आहे. आणि हे शंकराचार्य समस्त निर्मळ महात्म्य आहे शंकराचार्यांचं, आद्य शंकराचार्यांचं हे.
बरं. हे एकोणीसशे तीन
आणि हे रामदास स्वामींनी दिलेलं नित्य नैमित्तिक विधी संग्रह, म्हणजे रोज करायचे काही सा नैमित्तिक संग्रह जे आहे ना ते आहे.
नित्य आपलं. हां, हे भागवत प्रथम
हां, प्रथम स्कंद आहे ते.
ह्या पुस्तक म्हणलं हे कसं काय नाव आहे?
तेही एन्सायक्लोपीडियाचं आहे.
हो, त्याचेच भाग आहेत. हो हो हो,
तिसरा खंड, हा प्र प्रत्येक खंड आहे. ह्या अकरा खंड आहे, तो तिसरा खंड आहे.
बरं बरं. आणि हे सर, हे काय थोडंसं
हे यामध्ये हे बखरी आहेत, हे जुने.
बकरी.
हां,
हो, हे रा राज्य
हे असं हे चामड्या चामड्याचे आहेत.
बरं, बायडिंग.
त्याचं बाइंडिंग बाइंडिंग हे सगळं चामड्याचं केलेलं आहे.
बरं
अगदी दुर्मिळ आहेत.
बरं.
त्याच्या किमती वगैरे अगदी आणेवारीमध्ये आहे. हे अठरा हां हां अठराशे सात शके अठराशे सातमधलं आहे.
किमती ना अठराशे सातमधलं आहे. सातमधलं म्हणजे किती पेपरसुद्धा किती हे झाले असेल.
पेपर अगदी दुर्मिळ म्हणजे फार जीर्ण झालेलं आहे.
हां हां. ह्याला स्कॅनिंग करून वगैरे काय करता?
आता शासन नाही नाही आता ते आम्हाला परवा मा मराठी भाषेकडनं आम्हाला पत्र आलेलं आहे.
बरं.
याचं संवर्धन म्हणजे संगोपन कसं करायचं त्यासाठी त्यांनी आमचं नाव वगैरे घेतलं आहे.
क करायचं. हां, भेट देणार आहे. घेतलेले आहेत, घेतलेत ते पाठवलेले तुमच्याकडचे उत्पन्न.
आमच्याकडचं साहित्य जेवढं आहे ना त्यांना आम्ही लिस्ट दिलेली आहे. हां, पाठवलं. आणि त्यामध्ये जवळपास दहा पुस्तकांची त्यांनी निवड पण केली महाराष्ट्र शासनाने.
बरं बरं. मग आपल्या वाचनालयामधलं पुस्तक संग्रह.
हां, त्यांच्या संग्रहामध्ये त्यांच्या संग्रहामध्ये दहा पुस्तकांची निवड पण झाली त्याची.
बरं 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 बरं. नाही, खूप म्हणजे तुम्ही म्हटल्यासारखं याचं बायडिंग वगैरे कसं छान केलेलं आहे आणि किती जुनं ऐतिहासिक ठेवा आपल्या अक्कलकोटच्या शहाजी वाचनालयामध्ये आहे.
हां, जुनं आहे. हे शिवराज्यभूषण काव्य आहे.
आणि बरं
शिवराज्यभूषण काव्य
बरं बरं, क्या बात आहे. मग हे शके अकराशे अठराशे अकरा
जनार्दन जनार्दन मोडक यांनी लिहिलेली ही कविता आहे.
कविता आहे म्हणजे.
हां, सन अठराशे एकोणनव्वदचं हे पुस्तक आहे, प्रकाशित झालं अठराशे एकोणनव्वद पुस्तक आहे.
बरं. अठराशे अठराशे एकोण एकोणनव्वदचं पुस्तक आहे. क्या बात. म्हणजे शिवराजभूषण काव्य, भूषण कवी म्हणजे किती त्याचं.
हां, भूषण कवी, त्यांचं टोपण नाव भूषण कवी होतं.
हो हो, ऐकून आहे सर. हो हो,
हे अगदी असं दुर्मिळ झालेलं आहे ते.
क्या बात आहे. खूप खूप ऐतिहासिक ठेवा या वाचनालयाने जपलेला आहे खरंच रे. असल्या ग तालुकास्तरीय ठिकाणी एकशे पंचेचाळीस वर्षाचं हे मोठं काम करत आहे आणि हे मला वाटत नाही की कुठं असेल हे असं एवढं दुर्मिळ ग्रंथ.
नाही, एवढं दुर्मिळ नाही आहे.
हां हां.
दुर्मिळ फार आपल्याकडं साहित्य आहे.
बघा, अतिशय हे सगळ्या पोथीच आहेत का सगळे?
हो, हे सगळे पोथी आहेत.
बरं बरं. आणि किती दुर्मिळ ग्रंथ इथं आपण बघू शकता.
शंभर वर्ष.
श्रीमंती शहाजीराजे भोसले वाचनालय अक्कलकोट, ग्रंथ हेच गुरु या एक वेगळं म्हणता किती जुनं ऐतिहासिक ठेवा इथं आहे आणि किती जुनं बकरं म्हणा ते राज्य संस्थानकालीन गोष्टी इथं तुम्हाला पाहायला मिळतील. क्या बात आहे. मीही या वाचनालयामध्ये पहिल्यांदा आलो आहे आणि अतिशय भारावून गेलो आहे. अश अशा जुन्या गोष्टी इथं वाचायला मिळत आहेत, रेकॉर्ड ठेवलेले आहेत जुन्या अभ्यासिकांना की जुन्या शिवराज्यभूषण हे दोहा कविता कवी ज्याने कसं केले असेल.
ग्रेट. काय बोलावं आता, मी निश मी इतक्या वर्षामध्ये या वाचनालयाला पहिल्यांदा आलो. सर सेनापती दाभाडे गायकवाड यांची हकीकत, त्यांची एक हकीकत आहे एकोणीसशे नऊमधलं. हे बघा किती मोठं ग्रंथ पुस्तक इथं आहे. दाभाडे सेनापती यांची हकीकत येत आहे. महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या भाषेचा इतिहासाचा अभ्यासपूर्वक अभ्यास करू पाहणाऱ्या सज्जनास हा ग्रंथ अर्पण करतो. खंडेराव दाभाडे असतील तळेगावचे ते. अशा अनेक गोष्टी इथं तुम्हाला वाचायला मिळतील. नीलकंठ चंपू अठराशे ब्याऐंशीचा आहे हा.
पुस्तकांचं आमच्याकडे ग्रंथसंपदा आहे.
बर.
ऐतिहासिक, धार्मिक, कविता ह्या विविध विषयांवरती ते पुस्तक आहेत, अगदी जुने आहेत की ज्याची किंमत एक आणे वगैरे आहे.
हं. हं. बर बर.
त्याचं आम्ही आता वरच्या बाजूला लिहिलेलं आहे सगळं.
त्या काळ बरं बरं. एक रुपये.
हे एकोणीसशे सतरा साली प्रकाशित झालेलं पुस्तक आहे. प्रिन प्रिन्स बिस्मार्क म्हणून भाग दोन आहे.
भाग दोन. बघा त्याची किंमत किती? एक रुपये.
ते एक रुपये आहे,
प्रकाशन वर्ष एकोणीसशे सतरा.
एकोणीसशे सतराचं आहे.
असे सगळे तीनशे पुस्तक यांच्याकडे आहेत ते.
अगदी अगदी आणेवारीतले पण पुस्तक आहेत आपल्याकडं.
म्हणजे की त्याच्या पुस्तकाची किंमत आणेवारीपर्यंत असलेले आपल्याकडं पुस्तक इथं ऐतिहासिक ठेवा इथं आहे.
हां, पुस्तक आहेत, जुने आहेत, आहेत आहेत.
क्या बात आहे, वा वा वा. अशी ते दुर्मिळ खजिना इथं आपल्या अक्कलकोटमध्ये आहे. अक्कलकोट ऐतिहासिक भूमी आहेच आहे.
आणि हे निर्मला राजे यांचे पुस्तक आहेत, त्यांची सही आहे इथे.
बर.
ते कुठल्या साली घेतले त्याची तारीख देखील त्यांनी लिहिलेली आहे, त्यांनी नोंद केलेली आहे इथे.
नोंद पण इथं आहे लिहिलेली. बरं बरं. मग सगळं पुस्तक इंग्रजीमध्ये आहे सगळं इंग्रजी.
सगळे इंग्रजीमधले आहेत पुस्तक आणि इंग्लंड प्रकाशनचे आहेत.
बरं.
ते भारतीय प्रकाशन पण नाही, सगळे परदेशी प्रकाशनचे पुस्तक आहेत हे.
प्रकाशन हो, इंग्लंड प्रकाशन, इंग्लंडमध्ये प्रकाशन झालेलं, लंडन प्रकाशन.
हां, हे बघा, हे लंडन प्रकाशनचं आहे. हां.
क्या बात आहे, बापरे. दुर्मिळ पुस्तकाचा हा खजिनाच आहे इथं. आणि त्याचं व्यवस्थितपणे त्यांनी इथं व्यवस्थित व्यवस्था इथं केलेलं आहे. अक्कलकोटच्या श्रीमंत शहाजीराजे भोसले वाचनालयामध्ये हे तुम्हाला दुर्मिळ पुस्तक इथं मिळतील. आणि ते पुस्तकाची किंमत, त्या पुस्तकाची जाडी, त्याचं प्रकाशन परदेशात झाले असतील. दीडशे वर्ष आता होणार आहे या ग्रंथालयाला. एकशे पंचेचाळीस वर्ष जुनं हा ग्रंथालय आहे.